नवीन ओळखी पण होत आहेत, जुन्या मित्रमैत्रिणींना भेटलं जातं, त्यामुळे असं खूप छान वाटतंय. अगदी आत्ता आत्ता आमचं शूट सुरू झालंय, त्याच्यामुळे कशी सुट्टी मिळते, काय मिळते, हे अगदी ओळखीतलं काहीतरी आहे. आणि जेव्हा ती उत्तर सांगेल ना, ते आपल्या दोघांना होणार आहे की हे का आपल्याला नाही सुचलं.
बेसनाचे लाडू.
लाडू आहेत का कुठले? नाही ना?
गोड पदार्थ आहे, दिवाळीत बनतो.
चिडू नको.
की गोड पदार्थ का नाही सुचत आहेत तुम्हाला?
हाय, मी अनुक्षा. आज मी आले स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहेत आताच अ, नवीन मालिका सुरू झाली, त्या मालिकेतील एक सुंदर अशी जोडी म्हणजे चेतन वडनेरे आणि कृतिका देव माझ्यासोबत आहे. कशा आहात तुम्ही दोघं?
मस्त, खूप छान.
काय सांगाल, स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव आहे, मला वाटतं तुझ्यासाठी पहिला गणेश आणि तुझ्यासाठी दुसरं.
पहिल्यांदाच हो.
हो, दुसरं तिसरं काय
काय सांग, काय आठवणी, कसं वाटतं?
आठवणी तर त्याच्याचकडे.
नाही, नेहमीप्रमाणे हा उत्साह असतो सगळ्यांचा आणि बाकी सिरियल मधल्या लोकांनाही भेटायला मिळतं या निमित्ताने आणि त्यामुळे ती एक वेगळी मजा असते.
आणि स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव म्हणजे जरा थोडं ग्रँड असतं, तर त्या तुझं हे पहिलं आहे, तर तुझ्यासाठी काय अनुभव आहे आजचा?
मला खूप छान वाटतंय, कारण खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. सगळ्या मालिकांमधले कलाकार इथे आहेत आणि काही काही कलाकार बाकी कामांमुळे ओळखीचे आहेत, काही काही नवीन असं नवीन ओळखी पण होत आहेत, जुन्या मित्रमैत्रिणींना भेटलं जातं, त्यामुळे असं खूप छान वाटतंय. एकदम एकंदरीत असं पॉझिटिव्ह वातावरण आहे.
आणि आज आता हा जो श्रावण महिना चालू आहे, आनंदाचं वातावरण आहे, सणांचं वातावरण आहे आणि त्याच महिन्यात तुमची सिरियल सुद्धा येते, सो हे एक छान कॉम्बिनेशन जुळून आले, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्याविषयी खरंच आम्ही खूप खुश आहोत की इतकं छान श्री गणेशा होतोय आमच्या मालिकेचा.
हो,
पुढच्या महिन्यात म्हणजे पंधरा सप्टेंबर पासून सुरू होतीये.
आता आम्ही गणपतीच्या निमित्ताने डान्स सुद्धा केला गाण्यांवर वगैरे, त्यामुळे श्री गणेश म्हणावा तसा झालाच.
येस,
तुमच्या दोघांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतात, काय तयारी चालू आहे, कशी लगबग सुरू आहे, ह्या सगळ्या स्केड्यूलमधून किंवा शूटिंगमधून कसा वेळ काढताय?
हो हो, तेच आता ऍक्च्युली बघायचंय, कारण आमची मालिका अगदी आत्ता आत्ता आमचं शूट सुरू झालंय, त्याच्यामुळे कशी सुट्टी मिळते, काय मिळते, पण घरी तर गणपती बाप्पाची तयारी जोरदार सुरू आहे, त्यामुळे आता इकडनं कधी वेळ मिळतोय आणि पटकन जाता येतंय, तेवढंच एक मनात चालू आहे.
तुझा कृतिका लुक पण खूप वेगळा असं एक ऑथेंटिक आणि इतका एथनिक वाटतो, काय सांगशील तुझ्या लुकबद्दल?
Thank you. आम्हा आपल्या आम्हाला पारंपरिकच सांगितलं होतं आणि त्यात मला असं वाटलं पहिले की आपण छानशी साडी नेसूयात, पण मग नंतर मी विचार केला की सखी जे पात्र मी साकारते लपंडाव मालिकेत, तर म्हटलं सखीच्या पात्राला कदाचित आत्ता ती काहीतरी अशा प्रकारचं घालून जाईल, त्यामुळे आज मी कृतिका म्हणून कमी आणि सखी म्हणून जास्त आपण ड्रेस करून जाऊयात, हा विचार या मागचा होता.
अ, मला सांग ना, मी आता ना एक पदार्थ सांगणार आहे जे कोडं असणार आहे, तर तो पदार्थ काय असणार आहे हे तुम्हाला दोघांना ओळखायचं आहे. पदार्थ, ओके, कोडं असेल हा.
थोडं असेल.
तर पहिला पदार्थ असा आहे की साखर आणि खवा सुगंधासाठी, विलायची टाका जपून, फळा फुलांच्या नावानेच तयार होते माझे नाव, मला बघताच सर्वांच्या तोंडाला सुटते पाणी, मी सर्वांच्याच आवडीचा फार. गोड पदार्थ आहे.
फळा फुलांच्या नावाने सुरुवात होते.
सुरुवात होते आणि ज्यामध्ये गोड आहे,
फळा फुलांच्या नावाने सुरुवात, कारण पहिले तू साखर खवा म्हटल्यावर मला वेगळं वाटलं.
हा, आपण मोदकावर.
हा,
गोड पदार्थ आहे. आठवा आठवेल आणि जो मोस्टली सगळीकडेच असतो, खातो आपण,
फळा फुलांमुळे मी अडकली आहे.
हा,
कारण की कोड्यातच ऑलरेडी सगळी हिंट आहे, त्यामुळे पदार्थाचा ओळखा.
एकदा पुन्हा सांगशील?
हा हा हा,
परत बोलू. साखर आणि खवा सुगंधासाठी, विलायची टाका जपून, फळा फुलांच्या नावानेच तयार होते माझे नाव, मला बघता सर्वांच्या तोंडाला सुटते पाणी, मी सर्वांच्याच आवडीचा फार.
खिरापत तर नाही ना?
ज्यामध्ये खवा आहे, साखर असते, त्यामुळे फळा फळा फुलांचं नाव आहे, असं काही नाही.
जायफळ घालून केले शिरा.
आणि हे पण आहे, विलायची आहे, वेलची आहे, म्हणजे
हा, हे अगदी ओळखीतलं काहीतरी आहे आणि जेव्हा ती उत्तर सांगेल ना ते आपल्या दोघांना होणार आहे की हे का आपल्याला नाही सुचलं, पण आता खरंच नाही सुचत आहे.
तिलाच विचारू.
<laughs> तूच सांग.
सांग.
गुलाबजाम. <laughs>
म्हणलं ना, अगदी
इतकं कॉमन आहे. ठीक आहे, चल एक दुसरा पदार्थ,
हा,
फळा फळा फुलां फुल म्हणजे गुलाब.
अं, दुसरा पदार्थ सांगू. आकार माझा गोल, आकार आकार माझा गोल, चेहरा खडबडीत, माझा रंग आहे गुळासारखा आणि अंगावर आहेत खूप साऱ्या चांदण्या, मी करायला आहे अवघड, अहो पदार्थ बिघडेल करू नका गडबडीत. पदार्थ आहे खडबडीत आहे, आकार गोल आहे,
चांदण्या आहेत, चिरोटे नाही ना?
तसंच काइंड ऑफ
<laughs> कारण गोल गुळाचा रंग खडबडीत,
गोडच आहे, चिरोटे सारखंच आहे काइंड ऑफ.
मला चिरोटे वाटलं.
दुसरा अजून
सांजोऱ्या नाही,
गणपतीच्या निमित्ताने असेल ना, गणपतीच्या निमित्तानेच ना, त्या दरम्यान होणारा पदार्थ.
हा हो, गोड पदार्थ म्हणजे हा प्रामुख्याने गणेशोत्सव किंवा दिवाळीत वगैरे बनवला जातो. दिवाळी आता एक हिंट पण दिली आहे, दिवाळीत फराळात
कर करंजी नाही असू शकत, कारण करंजी
लाडू आहे का कुठल्या वेगळ्या पद्धतीचा? आकाराने गोल आहे ना?
दिवाळीत फराळात हा पदार्थ बऱ्याच घरी बनवला जातो.
हो ना, तेच.
बेसनाचे लाडू.
लाडू आहेत का कुठले? नाही ना?
गोड पदार्थ आहे, दिवाळीत बनतो.
चिडू नको.
नाही नाही,
की गोड पदार्थ का नाही सुचत आहेत तुम्हाला?
नाही, सांग सांग सांग.
नाही,
अनारसे.
चांदण्या ते
फेल फेल आपण
हा, खडबडीत असतो ना थोडाफार.
आम्ही.
चालेल, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. अं, काय सांगाल प्रेक्षकांना?
ह्या पंधरा सप्टेंबर पासून आमची मालिका तुमच्या भेटीला येते. दुपारी दोन वाजता या मालिकेचं प्रसारण होणार आहे आणि तुम्ही सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल याची आम्हाला खात्री आहे. तर नक्की बघायला विसरू नका लपंडाव. आणि तुम्हा सगळ्यांना या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.